Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. बारामतीतून जय पवार यांना संधी देण्याबाबतची मागणी त्यांच्या समर्थकांकडून केली जाते. या पार्श्वभूमीवर बारामती विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यात कोणताही रस नसल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत आता शरद पवार यांना विचारलं असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभेच्या निवडणुका या डिसेंबरपर्यंत गेल्यात का आणि खरंच राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते?
मला माहिती नाही. आता हे निवडणूक आयोगाला हा विचारायचा प्रश्न आहे. आम्ही काय चर्चा चालू आहे, आमच्या म्हणण्याप्रमाणे लोकसभेच्या आपल्या पंधरा ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं लाल किल्ल्यावर, त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली. याचा अर्थ एकाच वेळेस सगळ्या निवडणुका व्हाव्यात याचा आग्रह प्रधानमंत्र्यांचा होता. आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांचा वेगवेगळ्या तारखा त्यांनी जाहीर केल्या. याचा अर्थ याला काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही. आणि त्याचं कारण प्रधानमंत्री बोलतात एक आणि यंत्रणा दुसरा निर्णय घेते, त्याची प्रचिती आपल्याकडे आली.
सात आठ वेळा बारामती लढलो, आता बारामतीमध्ये रस नाही असं पुण्यात दोन दिवसांपूर्वी त्यांनी म्हटलं.
आता रस नाही.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते, त्याला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं त्यांनी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.